नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आजच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये आपल्याला captaincy task हा दिसणार आहे आणि यामध्ये सूरजने जो काही गेम दाखवला आहे त्याची सर्वत्र महाराष्ट्र चर्चा होत आहे. या टास्कमध्ये एकटा सूरज हा अरबाजला नडला आहे, तसेच नेकी आणि जान्हवी या दोघींनाही त्याने घाबरवून सोडलं आहे. सूरजचा हा गेम सगळ्यांनाच फार आवडतोय. त्यावर प्रेक्षकांनी काही कमेंट्स केल्या आहेत. उत्कर्ष शिंदे म्हणतोय, क्या बात है सूरज, एक लाईन आठवली सूरजचा कॉन्फिडन्स बघून, जब भी मारूंगा घुस के मारूंगा. अनेकांनी म्हटलंय, शेवटी परिस्थिती माणसाला झगडायला शिकवते. आपला सूरज भाऊ एकटा नडणार. फायनली आपला भाऊ पेटला. अरबाज आणि वैभवला नडणारा एकच मर्द आहे मराठी बिग बॉसमध्ये, म्हणजे सूरज चव्हाण. टीम एला फक्त सूरजनेच घाबरवलंय. असंच खेळ म्हणजे त्यांचा माज उतरेल. आता येणार सगळ्यांना बुक्कीत टेंगूळ. सूरज भावा भीड नड, बाकी महाराष्ट्र बघून घेईल. जरी सूरज आजच्या टास्कमध्ये कॅप्टन झाला नसेल तरीही त्याने अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलंय. सूरजचा हा गेम पाहून तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.